देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या सहीने देशातील अनेक राज्यातील राज्यपालांची नियुक्ती करण्यात आली आहे. यात आता maharashtra राज्याचे नवीन राज्यपाल सीपी_राधाकृष्णन यांची नियुक्ती झाली असून इतर राज्यातील अनेक नवीन राज्यपालांची नियुक्ती करण्यात आली आहे. पाहूया कोणत्या राज्यात कोणते नवीन राज्यपालांची नियुक्ती करण्यात आली.
देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या सहीने देशातील केंद्रशासित प्रदेशासह अनेक राज्यातील अनेक राज्यपालांच्या बदल्या आणि नियुक्ती करण्यात आली आहे. यात आता maharashtra राज्याचे नवीन राज्यपाल सीपी_राधाकृष्णन यांची राज्यपालपदी नियुक्ती करण्यात आली आहे. यासोबतच राजस्थान राज्याचे नवीन राज्यपाल हरिभाऊ किसन बागडे, झारखंड राज्याचे राज्यपाल संतोष कुमार गंगवार, छत्तीसगड राज्याचे राज्यपाल रमण डेका, मेघालय राज्याचे नवीन राज्यपाल सी एच विजयशंकर तर सिक्कीम या राज्याचे नवीन राज्यपाल ओमप्रकाश माथुर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. यासोबतच पंजाब चंदीगड या राज्याचे गुलाबचंद कटारिया यांची नवीन राज्यपालपदी नियुक्ती करण्यात आली आहे. आसाम मणिपूर राज्याचे लक्ष्मण प्रसाद आचार्य, तेलंगणा राज्याचे राज्यपाल जिष्णुदेव वर्मा, पाँडिचेरी उपराज्यपाल के कैलाशनाथन यांची नियुक्ती करण्यात आली आहे.